मित्रांनो, आता आवाज येत आहे का सांगा एकदा कमेंट करून. एकदा एकदा चेक करून सांगा सर्वांनी. धन्यवाद संभाजी. आवाज येत आहे मित्रांनो. अशा प्रकारचा आज बाजार भरला, बघून घ्या. मित्रांनो, 22 जण live ला आलेले आहेत, लाईक करून घ्या. नामदेव भोसले त्यांचं आपल्या live मध्ये स्वागत आहे. आवाज येत आहे, बघून घ्या. असे लहान मोठे गोरे पण आलेले आहेत, बैल आले आहेत मोठ्या मोठ्या मापाचे.
या बरोबर.
दाती कसे आहेत?
हे चार चार.
चार चार. किंमत काय सांगेल?
त्याची एक 275.
275. मित्रांनो, बघून घ्या, 275 सांगा इथं. कमेंट करून सांगा हा बैलजोड कितीपर्यंत जायला पाहिजे. आपला नंबर सांगा.
9145 1580 68.
9145 1580 68.
हां हां, कामाला चांगलं.
कामाला चांगला आहे ना?
किती किती कोणाचं आहे?
मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारचा जोड आहे टॉप क्वालिटीमधला. आपण या बैलजोडचा व्हिडिओ पण काढलेला आहे आणि तुम्हाला live ला पण दाखवत आहे. मित्रांनो, सध्या आता बाजार खाल्ल्या एक टप्प्यामध्ये भरलेला आणि वरी एक थोडा भरलेला आहे आणि एकदम वरच्या साईडला आतापर्यंत काही भरलेला नाही बाजार. तुकाराम डेंडे, धन्यवाद. बघून घ्या, अशा प्रकारचे काही गोरे हे बाजारात आलेले आहेत. मोठ्या मापाचे पण बैल आहेत बाजारात. ते बघून घ्या अशा प्रकारचे. बघा, दाताला कसे आहेत बैल?
दाताला सहा सहा.
6-7 का?
दोन्ही सहा सहा.
बरं बरं बरं. काय सांगा जोडीची किंमत?
जोडची 185.
185. खूप सांगायला किंमत. हां, किंमत जास्त सांगायची.
किंमत आता जनावर आहे त्याचं सांगावं लागेल का?
बरं बरं. फायनल कुठपर्यंत सोडायची आपल्याला?
फायनल द्यायचं बघा 175ला.
175ला सोडायची.
हां, कमी जास्त आता काय होते आता सांगितलं की.
काय कमी जास्त सौद्याला होईल का? बरं बरं. आपला नंबर सांगा एकदा.
9881 91 47 36.
9881 91 47 36 का? बरं बरं. पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची, कामाची, मारण्याची?
पूर्ण गॅरंटी.
मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे लाल कंधारमधला. मित्रांनो लाईव्हला कोण कोण आलेले ते कमेंट करून नक्कीच सांगा. बघून घ्या मागून पडून जोड, फुल तयारीवरचा टॉप मधला जोड आहे लाल कंधारचा. पाशा हे विचारले लोकेशन. लोकेशन हे इथं हळीमध्ये हा बाजार भरतो, गाव हाळी आहे, तालुका उदगीर, जिल्हा लातूर आहे. अनिल हाके यांचं पण आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे, धन्यवाद. धीरज सुरवसे हे पण लाईव्हला आलेले आहेत, बघून घ्या.
ओ बाजारकरी बंधूनो, सोलापूरकर, ओ मुंबईकर, ओ सांगलीकर, ओ सातारकर, ओ माऊली, इकडे या, इकडे.
दाखवतो मला
चॅनल कोणतं सांगा?
आपलं मराठवाडा बैल बाजार, मराठवाडा बैल बाजार,
मी बघता हो.
हो मराठवाडा बैल बाजार चॅनल. मित्रांनो बघून घ्या, असे काही देवणी बैलजोडे आहेत बाजारमध्ये आज. लाल बांड्या कलरमध्ये आहेत, काळ्या बांड्या कलरमध्ये पण आहेत. मित्रांनो लाईव्हला कोण कोण आले ते कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो 39 जण लाईव्हला आहेत, लाईक कमी आले आहेत, 3च लाईक आले आहेत, बघून घ्या, लाईक करून घ्या.
हा का बा तुम्हाला?
अशा प्रकारचे बैल बाजारात आलेले आहेत, बघून घ्या. पूर्ण दावणी आले आहेत, व्यापाऱ्याचे शेतकऱ्याचे बैल आज बाजारात आलेले आहेत.
अनुदान प्राप्त महाराष्ट्र शासनाने अनुदान
वरल्या टप्प्यामध्ये असा बाजार भरलेला आहे. तुम्हाला आता खाला टप्पा पण दाखवतो.
या नंबर 1 च्या उसाचा रस.
नामदेव भोसले हे विचारायचे थोडं अंधुक दिसत आहे, तर इथे रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडं अंधुक दिसत असेल. नामदेव भोसले यांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे.
त्या विठाई रसपान ग्रहावर काय प्रचंड गर्दी आहे, उत्तम प्रतिसाद आहे. सर्वांनी केलेल्या सहकार्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नंबर 1 च्या उसाचा रस घ्या, प्रचंड गर्दी आहे. बायां पोरण लेकरं बाळन लई गर्दी.
बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारचे बैलाचे साज असतो ते असे दुकान असतात बाजारामध्येच. बघून घ्या, पूर्ण बैलाचा साज असतो, पूर्ण दावे हे पूर्ण असतात, गळ्यातील घुंगराचे पट्टे हे साकळ्या बाजारात येतात.
अशा प्रकारचे दुकान असतात बाजारात, बघून घ्या. आणि मित्रांनो, या खाल्ल्या साईडला असा बाजार भरला, बघून घ्या. ते बघून घ्या. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आले आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. हा अशा प्रकारे खाल्ल्या टप्प्यात हा बाजार भरलेला आहे.